रसातली अळूवडी.
रसातली अळूवडी म्हणजे
आपण अळूवडी लावतो ना, तशी लावायची असते ती.
हां हां ह्यो असा फागल्याचो वेल आणि हेका फागला लागली ही लहान असत पण जास्त दिवस ठेवली तर हेंका आता अशी कीड लागतं, त्याच्यामुळे हेंका काढू गया. इकडे एक दिसता, ह्या बघा इकडे एक हा. तर आता हेंका काढूया. हातान पण येतात, ह्याच्यासाठी कसला हत्यार आणूची गरज नाही. आणखी नाही ना. किती मोठो वेल असा बघा, येदो मोठो वेल असा फागल्यांचो, पण फागलाच नाही असं त्याच्यात. मागच्या वेळात मी बघून गेले तेव्हा दोन एवढी एवढीशी होती नखायरी आणि आता ती गायब झाली, त्याका कीड लागली असती. आता मी येदो मोठो वेल बघले, ह्याच्यावर माका एकच दिसली. हे बघा इकडे, हो बघा इकडे एकच बारके असा, अगदी बारके, आणि नाही असं ह्याच्यात. माका दोन गावली, आणखी खंय गावतात ती बघूया. कोयतो काय मी हाडूक नाही, त्याच्यामुळे हातानच असे डेट तोडूचे लागतात. फागल्यांबरोबर कवळा तेरा दिसला, म्हटलं तेरा घेऊन जाऊया जरासं. मस्तपैकी शेंगदाणे काळे वाटाणे घालून करूक गावतो. सगळी फागला माका इतकी गावली, ह्याच्यातली थोडीफार किडलेली आहेत. फागल्यांका आता अशी कीड लागते ही बघा, म्हणजे असे होल पडतं, पण कापून कापून घेऊक गावतो. कीड लागली म्हणून काय सगळ्या फागून सुकून देवचा नाही असा. इतकी गावली, आता घरा सगळ्यांची भाजी झाली.
माका गावलेली सगळी फागला घेऊन मी इलय सामंत काकीकडे. ह्यापूर्वी शेवऱ्याचो एक व्हिडिओ मी सामंत काकीकडे केलेलो आहे. फागलांका शुद्ध मराठीत करटुला म्हणतात. तर चला सामंत काकी आणि गणेश म्हणजे काकीचो मुलगो फागलाची भाजी कशी करतात ती तुमका दाखवते. सामंत काकी मिळान एकूण चार जावे असत. त्यांच्या पावण्यात एकाचा लग्न होता, त्यामुळे हे सगळे जावे एकत्र इल्लेले आणि त्याच वेळाक नेमक्या मी गेले. हो आमचो गणेश उत्तम जेवण करता. पुढच्या वेळाक गणेश तुमका बांबूच्या कोंबाची भाजी कशी करतात ती पण दाखवतलो. फागलाच्या भाजीत आमच्याकडे बटाटे घालतात, काही लोक बटाट्यांबरोबर काळे वाटाणे पण घालतात, काही लोक फणसाचे घोटिये म्हणजे ज्याका आठळे म्हणतात ते पण घालतात.
फागलाची भाजी ही फक्त पावसाळ्यात मिळता आणि भयंकर पौष्टिक हा, त्यामुळे ज्या सीझनात ही उपलब्ध असता तेव्हा ही खाऊन घेऊक होई. सामंत काकीच्या घरात नेहमीच पारंपरिक पदार्थ आणि रानभाजी ह्यांच्यावरतीच जोर असता, त्यामुळे इकडे येऊक आणि खाऊक माका नेहमीच आवडता. काही फागला कोवळी होती तर काही फागला पिकलेली होती. पिकलेली फागला म्हणजे आतून त्यांचे बिये जे असत ते लालसर होतात, पण तरी सुद्धा आतले बिये काढून ती फागला चिरून आपण भाजी करू शकतो.
पावणा तुका बघ.
कंटोळ घेऊन येल्या व्हिडिओ करू.
कोकण म्हटला की जेवणात नारळ ह्या समीकरण येताच. आमच्याकडे खोबऱ्याशिवाय जेवण होवच शकणार नाही. काकीच्या पाहुण्यात अजून एकाचं लग्न काही दिवसांपूर्वीच झालेला. ती माणसा आज जेवूक येवची होती, त्याच्यामुळे काकीकडे जेवणाची भरपूर तयारी सुरू होती. चारयले जावे आणि गणेश मिळान त्यांच्यासाठी पंचपक्वान्न बनवी होते आणि नेमक्या त्याच मुहूर्तावर मी गेल्यामुळे माका पण आयता फुकट खाऊक मिळाला. काकीचे सगळे टोप मी उघडून बघितलंय आणि त्याच्यात काय काय पदार्थ असत ते तुमकाय दाखवते. चला. ही असा मटार आणि बटाट्याची भाजी. त्याच्यानंतर इकडे काय असा बघूया, सोल ताकाची कढी असा, ताकाची कढी आणि ही असा डाळ, भटाची डाळ म्हणतात आमच्याकडे हेका, म्हणजे तेका फोडणी दिली जाणार नाही. इकडे असा गाजर आणि काकडी, टोमॅटोची कोशिंबीर, भात आणि इकडे असा वरण. काकीन डाळ आणि वरण दोन्ही प्रकारचे आमटे केलेत. ही एक पानाची भाजी असा, ती मी कधीतरी तुमका दाखवीनच. आणि इकडे असा शेवऱ्याची आमटी. मी मागच्या वेळी शेवऱ्याच्या आमटीचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तो व्हिडिओ माझ्या चॅनलवर उपलब्ध असा, तुम्ही बघू शकता.
म्हणजे मला घोटीचो घे, घोटीचो व्हिडिओ.
जरा सुद्धा पीठ लावत नाही तुम्ही,
अजिबात नाही.
तेलात हे बघ.
तरी पण चिकटत नाही. हा हा हा
तेलात पडताना पीठ म्हणून लावणार नाही.
हा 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 पण मी जर असं केलं तर माझे चिकाटत.
हे फणसाचे घोटिये असत, म्हणजे आठिळ्या. काकीन हेंका सांभाळून ठेवलेले. ह्यो पावसाळ्याचो सीझन असा, म्हणजे साधारण सप्टेंबर महिनो, पण तरी पण अजून फणसाचे बिये असत, कारण त्यांका वेगळ्या पद्धतीन साठवून ठेवचा लागता. ता पण मी कधीतरी दाखवीनच तुमका.
लोणचो.
हा, तुम्ही कातण्यात धरून भितरले बिये काढतास?
मग
असे आम्ही ध्याना काढतो.
असे कोण येतं?
हा, मी चमच्यान काढतोय.
काही घोटी मीडियम करू का मोठे घालू?
मध्यम घाल काय शिजतले ताजे परवाच्या फणसाचे.
बिये काढलंस आडायार ह्याच्यार कातण्यार.
हय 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 ह्याच्यावर का?
हा, इतके व्यवस्थित झाले.
होय का इथं आम्ही अशीच करतो.
असंच करून बघूया तर. मी चमच्यान काढतोय.
हो, बटाटो घालताय भितूर बघ.
फणसाचे घोटये पात्रीच्या गुंड्यान झिजरून त्यांची वरची साला काढून घेवची लागतात आणि त्याच्यानंतर त्यांका असे बारीक बारीक कट करून घेतले की भाजयेत मस्तपैकी मिळान येतात.
अरे हो रे, तुला फोन लावला लक्षात नाही रे, मी विसरले ना
तुका परत फोन लागू तुला नाही फोन.
घरात तू लागतो ना.
त्याच्यात नाही.
हो.
भाजी वाटते तो सर तुका विचारतोय.
माका होय, मी जेवलोय. आम्ही साडेबाराक जेवलो, साडेबारा.
बारा वाजता.
तू आता हा सगळा आमचा घेऊन जातो का सगळं?
साडे दहा.
कशी आहे तरी बघ. मस्त लागता गोटी बटाटे.
फागला, कांदो, घोटी आणि बटाटो सगळा गणेशान चिरून वेगळा वेगळा केल्यान. घोटिये बघा कसे बदामच्या तुकड्यांसारखे दिसतात.
काय असता?
ड्रिंक.
डिंक. त्याच्यामुळे पाण्यात घालूया.
येस.
शिरण्याच्या पद्धतीवरून वाटतं की तू जेवण बरं करीत असतलो.
मी जेवणच करतो पहिल्यापासून.
छान करतो तो जेवण.
अ वाटलाच माका.
सुपर करतो.
दुपारच्या आमकां जेवण करूंक टायमच लागना.
आम्ही आता ऑर्डर घेतो ना कुडात कोणाचा
पुढं जेवणा सगळं सामान सगळं ऑर्डर घेतो.
हा हा
हा वाजत्यांची असली काय असणार जेवण करून वाटतं पुरी शिरो.
हा.
रसातली अळूवडी.
रसातली अळूवडी म्हणजे?
आपण अळूवडी लावतो ना, तशी लावायची असते ती.
हा हा. आणि रस नारळाचा?
नारळाचा रस भरपूर लागतो.
हा हा. आणि त्याच्यात ती बुडवायची.
हं.
शिजत ठेवायची.
हा हा
आधी ते परतून घ्यायचं. र अळूवडीचे आपण हे केले ना, ते तेलावर परतून घ्यायचं चांगलं.
हा हा हा
आणि नंतर मग त्याच्यामध्ये तो रस, ते चांगलं हे झालं ना की नंतर रस, नारळाचा रस खूप लागतो पण.
हा हा. आणि त्यात गूळ घालायचं, गोड घालायचा आणि मग त्याच्यात ते बुडवा भिजवून ठेवायची.
मी माझं घेऊ नको, बहीण. हा, गोड.
हा,
आपण मग बारीक गॅसवर ठेवायचं उकळत.
उकळत ठेवायचं रसात घालून.
हा, ह्याच्यातच अळूवडी टाकणार ना, त्याच्यावरच टाकायची.
हा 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 हा. त्यातच रस ओतायचा.
हा, असं उकळून.
अच्छा, मी नाही कधी खाल्ली, करून बघायला पाहिजे.
आता आम्ही गणपतीला परत येणार आहोत.
हा हा, गणपतीला येते मग हे सगळे नवीन
म्हणून तेल घालताय बा.
हा, मग माझ्या बहिणीचंच हे करून घे, ती तुला सांगेल काय ते.
नवीन गोष्टी. हा, चालेल चालेल चालेल.
तेल टाकतो ठीक आहे.
हा, आता माझं काय घेऊ नको, ती करते, तिला बरोबर.
आलात तुम्ही, हे इतकं घेतलं मी.
रसातली अळूवडी हो प्रकार खरोखरच माका माहिती नाही होतो. नवीनच काहीतरी समजला. त्याची रेसिपी पण मी लवकरच माझ्या चॅनलवर टाकते. काकीची बहीण असा, ती ही रेसिपी खूप छान बनवता असं काकी सांगा होते. तर ती बहीण इली की मी तिच्याकडून ह्यो व्हिडिओ बनवून घेतलाय आणि तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवते.
फागलाची भाजी करताना कढईत थोडासा तेल, त्याच्यानंतर त्याच्यात कांदो, मीठ, हळद आणि हिरवो मसालो घातलो जाता.
हो लागतं. नाही होत. लागतो तो. मसाला मेल्ट बरोबर होतो.
त्याच्यात बारीक चिरलेले घोटये आणि बटाटो घालून थोडासा परतून घेतला. फागलाचे म्हणजे करटुल्याचे तुकडे पाण्यात घालून स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यातलं पाणी गाळून घेतलं. फागलाची भाजी कढईत घालून थोडीशी परतून घेतली. फागलाच्या भाजीक शिजाच्यासाठी साधारण दहा ते बारा मिनिटं लागतात. थोडासा पाणी घालून ही भाजी शिजवची लागता. सहा सात मिनिटांनी भाजी शिजली की वरती आम्ही ओला खोबरा घालतो आणि फक्त एक दोन मिनिटं वाफवतो. भाजी नासा नये म्हणत.
कमी झाला तर घालू शकतो, पण जास्त नाही ना.
हम्म.
भाव कमी.
मिठाचं तेच आहे.
काका फक्त कुर्मा आले तरी.
इतके एवढे नाही माहिती.
हे असं A T M mangoes, all time mangoes. पण म्हणजे तुमका सगळ्या सीझनमध्ये मिळतले, पण ह्याचा वैशिष्ट्य असा की तुम्ही हे पिकवू शकणार नाही. म्हणजे पिकवलाच जरी तरी हेका चव नसतं, त्याच्यामुळे तुमका हे हिरवेच खाऊ. पण ज्यांका कैरे लागतात किंवा कैरे खाऊची सवय आवडतात ते लोक ह्याचा कलम लावू शकतात. हुमरमळ्यात देसाई नर्सरी त्यांच्याकडे ह्याचा कलम तुमका मिळतात.
देसाई नर्सरी. शिजता अजून ती मग बटाटा वगैरे बघायचं शिजलो की नाही.
हम्म.
अजून शिजावा थोडंसं.
तरी किती वेळ लागतं? पंधरा मिनिटं, दहा बारा मिनिटं शिजता.
तरी दहा पंधरा मिनिटं.
तुका बघूनच व्हिडिओ चाललो.
फक्त दुसरं पाठव द्यायचा.
भाजी व्हायला.
खोबरा.
पाणी आटवावं लागतं का रे ते?
हम्म. सुकी व्हायला चून घातल्यानंतर थोडा वेळ शिजवायचं, कशा माहिती नाही तर चून आपला हिरवे असतं, त्यामुळे संध्याकाळपर्यंत भाजी नासू शकते. गॅस थोडंसं बारीक करायचो
हा, आणि झाकण ठेवून
आणि झाकण ठेवायचं. पाच मिनिटात चून व्यवस्थित मेल्ट होतं.
आणि कुर्ली आपली हे टमटमीत फुगलेले आहे.
मस्त दिसता. किती झाली बघ, कमी वाटावती ती.
तेच म्हटलं, मस्त झाली. दिसताना एवढीशी दिसली.
इकडे काहीतरी घोट्याच्या वेलाची हो ना, बघूया.
हे उघड ग उघड.
ही घोट्याच्या वेलाची
पडे तुम्ही करता ना मग थोडा. नाही सांगते व्हिडिओ माझा कर आणि तुका
तिका बोलव.
कशी मुळ्याच्या भाजी सारखी
हय
ही भा ही भाजी तुम्ही कायम करतास?
मी हे खाऊन ते पाणी. हय तर मी आणतो इतके दररोज एकदा.
तर ही आता फागल्याची भाजी चमचमीत दिसता ही बघा. आणि आता मी ही भाजी फुकट खातले बसा. मस्त झाली हा, तुम्ही करून बघा आणि कशी होता ती आमका सांगा.